नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे याचा अभ्यास करत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच दोन पॉईंट तीन पूर्ण सोडवून झालेला आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्ग समीकरण सोडवण्यासाठीचे जे सूत्र आहे त्या सूत्रानुसार वर्ग समीकरणे कशी सोडवायची याचा अभ्यास करणार आहोत. आता इथे तुम्हाला एक सूत्र दिसत आहे, ए वर्ग ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. हे सूत्र तुम्ही आधीच्या इयत्तेमध्ये शिकलेले आहात. आता या राशीला जेव्हा आपण एने भाग देतो, कारण आपल्याला एक्स या चलाची किंमत एक हवी आहे, त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या राशीला आपल्याला एने भाग द्यावा लागणार आहे. कारण ए काय आहे, शून्य, A is not equal to zero. मग त्या भाग दिल्यानंतर आपल्याला काय राशी मिळणार आहे, एक्स वर्ग अधिक बी छेद ए एक्स अधिक सी छेद ए ही राशी आपल्याला मिळते. मग आता ही राशी जी आहे ती आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण वर्ग पद्धतीने हे समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की त्यामध्ये एक छेद दोन एक्स ही एक किंमत किंवा ही एक राशी आपल्याला त्याच्यामध्ये मिळवावी लागणार आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्या उकली काढण्यासाठी सोपं होईल. मग आता बघा ते समीकरण कसं सोडवायचं ते, तर ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य हे झालं समीकरण एक. मग ए एक्स वर्ग अधिक बी छेद ए एक्स अधिक सी बरोबर शून्य, दोन्ही बाजूंना आपण काय केलं, एने भागून घेतलं, म्हणून आपल्याला हे समीकरण मिळालं. मग आता बघा एक्स वर्ग अधिक बी छेद ए एक्स अधिक बी छेद दोन ए कंसाचा वर्ग वजा बी छेद दोन ए कंसाचा वर्ग अधिक सी छेद ए बरोबर शून्य. आता इथे आपल्याला काय करायचं आहे की ह्या तीन जे हे तीन पदं आहेत या तीन पदांचा आपल्याला याच्यातनं आपल्याला कॉमन काढायचं आहे. मग त्यामध्ये आपल्याला एक्स वर्गामधून हा एक्स कॉमन काढायचा आहे, दुसऱ्या पदाचं चिन्ह घ्यायचं आहे आणि ह्या तिसऱ्या पदातनं आपल्याला काय करायचं आहे, बी छेद दोन ए घ्यायचं आहे आणि या पूर्ण कंसाचा काय करायचं आहे, वर्ग करायचा आहे. मग वजा बी छेद दोन दोन एचा वर्ग, याच्यामध्ये वर्ग काय होणार आहे बघा, बीचा वर्ग छेद दोनाचा वर्ग चार आणि एचा वर्ग अधिक सी छेद ए बरोबर शून्य. हे बघा, म्हणून एक्स कंसामध्ये बी छेद दोन ए कंसाचा वर्ग वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद चार ए वर्ग बरोबर शून्य. आता इथे बघा, म्हणून एक्स अधिक बी छेद दोन ए वर्ग दोन ए कंसाचा वर्ग बरोबर बी वर्ग वजा चार ए सी छेद चार ए वर्ग. म्हणजे हे हे जे बी वर्ग वजा हे जे होते बी वर्ग वजा चार ए सी छेद चार ए वर्ग हे काय केले, समीकरणाच्या उजव्या बाजूला नेले, त्यामुळे इथे ते वजा होते ते अधिक केले. आता इथे हे तुम्ही म्हणाल की हे बी वर्ग वजा चार ए सी छेद चार ए ए वर्ग कसे आले, तर इथे बघा आधीच्या पानावरती तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा काय आहे, वजा बीचा वर्ग छेद चार ए वर्ग अधिक सी छेद ए. मग आता इथे छेद समान नसल्यामुळे आपण काय केलेलं आहे, तिरकस गुणाकार केलेला आहे. म्हणून वजा कंसात ए बीचा वर्ग अधिक चार ए वर्ग सी छेद चार ए वर्ग ए या छेदांचा गुणाकार केला. मग आता बघा इथे म्हणून ए कंसामध्ये बी वर्ग वजा चार ए सी, कारण या पदामधनं आपण काय केलेलं आहे, ए कॉमन काढलेला आहे. हा ए वर्ग इथे आहे, हा ए आहे, हे कॉमन काढले म्हणून हे ए इथे बाहेर आले, कंसात राहिले बी वर्ग वजा हे वजा का तर इथे वजा आहे म्हणून ह्या आतल्या चिन्ह क चिन्हाचं चिन्ह बदललं म्हणून चार ए सी राहिले आणि खाली काय आले चार ए वर्ग ए. मग आता इथे हा जो ए आहे आणि हा जो ए आहे तो काय झालेला आहे, त्याचा लोप झालेला आहे. म्हणून आपल्याला काय राहिले, वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद चार ए वर्ग. या पद्धतीने हे आपल्याला हे जे आहेत हे इथले बी व वजा बी वर्ग वजा चार ए सी छेद चार ए वर्ग हे या पद्धतीने आपल्याला मिळालेले आहेत. तुम्ही एकदा बघू शकता. आता पुढे बघा, म्हणून एक्स अधिक दो बी छेद दोन ए बरोबर वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी छेद चार ए वर्ग. आता का आपण वर्गमूळ घेतलं तर ह्यांचं वर्गमूळ घेतलं, ह्या पूर्ण जे पद आहे ह्या पदांचं आपण काय केलं, वर्गमूळ घेतलं. म्हणून ह्याचे वर्गमूळ एक्स अधिक बी छेद दोन ए वर्ग कंसाचा वर्गाचं वर्गमूळ येतं एक्स अधिक बी छेद दोन ए, म्हणून यांचा वर्ग काय येतो, म्हणून ह्यांना वर्गमुळात घेतलं बी वर्ग वजा चार ए सी छेद ए वर्ग किंवा एक्स अधिक बी छेद दोन ए वजा वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी छेद ए चार ए वर्ग. म्हणून एक्स बरोबर वजा बी छेद दोन ए अधिक वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी छेद चार ए वर्ग किंवा एक्स बरोबर वजा बी छेद दोन ए वजा वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी छेद चार ए. म्हणून एक्स बरोबर वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए यांचं वर्गमूळ काढून टाकलेलं आहे आपण. त्यामुळे हे जे चार ए चार ए वर्ग आहे, ह्याचं काय केले आपण वर्ग काढून टाकला म्हणून हे काय झालेले आहेत दोन ए आलेले आहेत, कारण दोनाचा वर्ग किती येतो चार, चाराचं वर्गमूळ दोन आणि ए वर्गाचं वर्गमूळ ए. आणि इथे सुद्धा वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए, म्हणजेच ह्या उकली काय मिळालेल्या आपल्यात वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए अशा लिहितात आणि त्या अल्फा बीटा अक्षरांनी दाखवतात. अल्फा बरोबर वजा बी अधिक वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए आणि बी बीटा बरोबर वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए हे आहे समीकरण एक. आता ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूप बरोबर शून्य या स्वरूप समीकरणातील ए बी सी यांच्या किमती वजा बी अधिक वजा बी वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन या राशीत लिहून राशीला सोपे रूप दिले की आपल्याला काय होतं आहे समीकरणाच्या उकली मिळतात. म्हणून आता काय करायचं आपण एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए या समीकरणाला सोडवण्याचे सूत्र असे म्हणतात. म्हणजे हे जे पूर्ण सूत्र हे काय आहे, हे सूत्र आहे समीकरणासाठी. या दोन उकलींपैकी कोणती उकल कोणत्याही अक्षराने दाखवली तरी चालते. विधान एक ऐवजी अल्फा बरोबर वजा बीटा वजा वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी दो छेद दोन ए आणि बीटा बरोबर वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए असेही मानता येते. म्हणून म्हणजे बघा आता इथे त्यांनी उदाहरण लिहून दिले आपल्याला, एक्स बरोबर वजा बीटा अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए, तर alpha is greater than beta म्हणून अल्फा बरोबर वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी, तर alpha is less than beta हे लक्षात ठेवा. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे सूत्र प कसं काढतात आणि सूत्र पद्धतीने उदाहरणं कशी सोडवायची ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, पण सूत्र कसं तयार झालं हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.